श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. लवकरच नवरात्री सुरू होते, तर त्यासाठी घटस्थापना अगदी साध्या आणि सरळ पद्धतीने कशी करावी, कोणते नियम पाळावे, कोणते मंत्र म्हणावे, या सर्वांची माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक्स आणि शेअर करा, जेणेकरून सर्वांना याचा उपयोग होईल. नवरात्र हा सण अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा या तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो. त्यालाच आपण दसरा म्हणून साजरा करतो. पण यावर्षी नवरात्र ही 9 दिवसांची नसून तर 10 दिवसांची आहे. यावर्षी देवीचे वाहन हे हत्ती असून देवी हत्तीवर आगमन करत आहे. हत्तीवरून आगमन हे शुभतेचे प्रतीक आहे. यंदा सगळीकडे चांगला पाऊस पडून चांगले पीक येणार असा याचा अर्थ होतो. तर चला सुरू करूया. सकाळी लवकर उठून स्वच्छता करून नवीन वस्त्र परिधान करून लवकरच पूजेला प्रारंभ करावा. जिथे तुम्ही घट बसवणार त्या ठिकाणची स्वच्छता करून घ्यावी, कारण देवीला स्वच्छता खूप प्रिय आहे. शक्यतो घट हे देवघरासमोर किंवा देवाजवळच बसवावे आणि शक्य नसल्यास योग्य ती दिशा बघून आणि ज्या ठिकाणी घट बसवायचे आहे ते ठिकाण स्वच्छ करून तिथे गौमूत्र शिंपडवावे. ज्या ठिकाणी घट बसवणार तिथे स्वच्छ केल्यावर तिथे पाट किंवा चौरंग मांडावे, त्यावर लाल वस्त्र टाकावे, त्यावर हळदी कुंकू आणि तांदूळ टाकावे आणि स्वतःलाही हळदी कुंकू लावावे. एका कोपऱ्यात थोडे तांदूळ ठेवून त्यावर हळदी कुंकू लावून दिवा प्रज्वलित करावा. दिवा प्रज्वलित करताना शुभम करोति कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते असा मंत्र म्हणावा. दिव्याला एक फूल अर्पण करावे. दिवा प्रज्वलित झाला म्हणजे पूजेला प्रारंभ करता येईल. आता विड्याची 2 पाने घेऊन त्यावर अक्षता आणि हळदी कुंकू ठेवावे. विड्यावर आपण गणपतीची स्थापना करणार आहोत. प्रथम पूजेचे स्थान गणपतीला असल्यामुळे आपण सर्वात अगोदर गणपतीची पूजा करणार आहोत. त्यासाठी आपल्याला गणपतीला स्नान घालायचे आहे. त्यासाठी ताम्हण आपल्याला घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीचाही वापर गणपती म्हणून करू शकता. माझ्याकडे मूर्ती आहे तर मी मूर्तीचा वापर करत आहे. गणपतीला स्नान घालताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणून गणपतीला स्नान घालायचे आहे. त्यानंतर गणपतीला स्वच्छ कापडाने पुसून त्यावर गणपतीची स्थापना करायची आहे. गणपतीला एक फूल अर्पण करायचं आहे. आता आपल्याला आचमन करायचं आहे. आचमनासाठी एक ताम्हण घ्यायचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी टाकायचं आहे आणि आचमन करताना 3 वेळा देवाची नावं घ्यायची आहे. ओम केशवाय नमः असे बोलून पाणी पिऊन घ्यायचे आहे. ओम नारायणाय नमः पाणी पिऊन घ्यायचे आहे. ओम माधवाय नमः पुन्हा पाणी पिऊन घ्यायचे आहे. ओम गोविंदाय नमः. आता पाणी आपल्याला ताम्हणामध्ये सोडायचे आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्पासाठी पाणी घेऊन त्यामध्ये एक फूल आणि हळदी कुंकुम ठेवायचे आहे आणि देवीला म्हणायचे आहे. संकल्प करायचा, हे देवी, मी आणि माझे सर्व कुटुंब तुझी स्थापना आमच्या घरात करणार आहे. माळ बांधणे, दीप लावणे, मंत्र उपवास हे सर्व करणार आहोत. अगदी मनापासून आम्ही तुझी भक्तिभावाने पूजा करणार आहोत. माझे आणि माझ्या सर्व कुटुंबाचे कल्याण व्हावे म्हणून मी संकल्प करत आहे. अशा प्रकारे हातातील पाणी खाली ताम्हणामध्ये सोडून द्यावे. नंतर पाटावर तांदूळ घेऊन त्यावर रांगोळी काढायची आहे. मी चक्राची रांगोळी काढत आहे. तुम्ही स्वस्तिकही काढू शकता किंवा साध्या पद्धतीने ठेवूही शकता. त्यावर हळदी कुंकुम वाहायचे आहे आणि एक फूल ठेवून त्यावर आपल्याला घटाची स्थापना करायची आहे. घटाची स्थापना करण्यासाठी मी इथे परडीचा उपयोग करत आहे. घटस्थापना ही सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीची असते. कुठे परडीमध्ये घटस्थापना करत्या तर कुठे मातीच्या प्लेटमध्ये. माझ्या माहेरी देखील मातीच्या प्लेटमध्येच घटस्थापना करत्या आणि माझ्या सासरी परडीमध्ये. तर मी ही परडी जिथे तांदूळ ठेवले आहे त्यावर मांडणार आहे. त्या अगोदर मी एक केळीचे पान घेतले आहे आणि ते त्या परडीमध्ये टाकले आहे आणि त्यावर मी काळी माती म्हणजे वावरातली माती की जिला वावरी किंवा वैदेही असेही म्हणले जाते ती टाकणार आहे. आता माती टाकताना ती चाळून न घेता आहे त्याच पद्धतीनं ती फक्त आणि फक्त पसरून टाकायची आहे.
त्यावर पसरून टाकल्यानंतर मी 5 प्रकारची कडधान्ये घेतली आहे. त्यात गहू, ज्वारी, बाजरी, चणे, डाळ हे सर्व आहे. तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घेऊ शकता. बाजारातही तुम्हाला सर्व धान्य एकत्रचे पुडी मिळते, तुम्ही तिथनंही घेऊ शकता. आता मी हे धान्य या मातीवर टाकत आहे. मातीवर टाकत असताना पसरून टाकावे. त्यावर पाणी घालतानाही थोडे थोडे पाणी शिंपडावे, एक बरोबर पूर्ण पाणी घालू नये. त्यावर मी दुसरा थर आता मातीचा पुन्हा दिला आहे आणि पुन्हा थोडेसे धान्य मी पसरवून टाकत आहे की जेणेकरून धान्य हे सगळीकडे पसरले पाहिजे. त्यावर थोडे थोडे पाणी हे शिंपडत आहे की ज्याने माती ही ओली होईल. घटस्थापनेमध्ये जितके दाट आणि हिरवेगार धान्य येतं त्यावरून शेतकरी हे ठरवत असतो की कोणते पीक यावर्षी येणार. बघा ना, शेतकऱ्याची निसर्गाशी कशी मैत्री आहे. आता आपण मातीचा घट घेणार आहोत. मातीचा घट घेऊन त्याला चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचे आहे की त्यातली छिद्रे वगैरे सर्व मोकळी होऊन जातात आणि स्वच्छ घट हाच घटस्थापनेवर मांडावा. घट स्वच्छ करून घेतल्यानंतर त्यानंतर धान्यावर थोडे थोडे पाणी शिंपडावे आणि माती ओली करावी. लक्षात ठेवा मंडळी, पाण्याचे प्रमाण हे जास्त नकोय, मोजकेच पाणी टाकावे. हाताने बघावे माती ओली आहे की नाही. आता मी घट घेत आहे आणि त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढत आहे. कुठल्याही शुभ कार्यात स्वस्तिक हे नेहमी काढावे. स्वस्तिक काढल्यानंतर घटाच्या आजूबाजूला मी उभ्या रेषा ओढणार आहेत. त्या तुम्ही 5 किंवा 7 अशाही करू शकतात. आता घटाला हळदी कुंकू लावावे आणि त्याला पंचरंगी धागा हा बांधावा. पंचरंगी धाग्याला पचरंगी धागा, कलावा किंवा मौली असंही म्हणतात. सगळीकडे त्याची वेगवेगळी नावं आहे. तुमच्याकडे काय म्हणतात हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हा पंचरंगी धागा व्यवस्थित बांधून त्याला 3 गाठणे बांधावेत.
आपण याची स्थापना आता परडीमध्ये करूया. परडीमध्ये ठेवल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी हे जास्तीच नको, कारण त्यामध्ये आपल्याला श्रीफळ ठेवायचे आहे. जर पाणी आपण जास्त घातले तर श्रीफळ त्याच्यामध्ये पूर्ण बुडून पाणी बाहेर जायची शक्यता आहे आणि धान्य जास्त ओलं होण्याची पण. त्यामुळे मोजकेच पाणी त्यामध्ये घालावे. आता यामध्ये आपण हळदी कुंकुम, फूल आणि नाणं हे टाकायचं आहे. काही लोक 9 वस्तू टाकतात, काही 5 टाकतात. आता माझ्याकडे जेवढे आहे मी तेवढे टाकत आहे. त्यानंतर विड्याची 5 किंवा 7 पाने घ्यायची आहे. ती व्यवस्थित घटामध्ये मांडायची आहे की ज्यावर आपल्याला श्रीफळ ठेवता येईल अशा प्रकारे. आता विड्याची पाने घेऊन वेती मांडली आहे आणि श्रीफळ घेतला आहे. श्रीफळाची शेंडी नेहमी वरच्या दिशेने असावी. हळदी कुंकुम लावून अक्षता वाहून त्यावर एक फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे एखाद्या सुगंधित फुलांचा गजरा किंवा फुले असतील तर तुम्ही तेही वाहू शकता. त्याचबरोबर आपल्याला देवीला विड्याच्या पानांची माळ देखील लावायची आहे. आता आपल्याला अखंड दिवा हा लावायचा आहे. अखंड दिवा लावण्यासाठी मी एक प्लेट घेतली आहे. त्यामध्ये तांदूळ घेऊन स्वस्तिक काढत आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही स्वस्तिक काढू शकतात, नसेल तर तांदूळ तसे ठेवले तरीही चालते, हरकत नाही. त्या तांदळावर हळदी कुंकुम लावायची आहे आणि त्यावर जो आपण अखंड दिवा लावणार आहोत तो ठेवायचा आहे. अखंड दिवा हा नेहमी पितळाचा किंवा दगडाचा असावा. त्यामध्ये वात आणि तेलाचे प्रमाण हे व्यवस्थित असावे. त्याला एक फूल अर्पण करावे आणि पुन्हा शुभम करोती कल्याणम आरोग्यधन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते असं म्हणून आपला दिवा हा प्रज्वलित झाला आहे. आपण अखंड दिवा हा लावून घेतला आहे. याची काळजी पूर्ण 9 दिवस घ्यायची आहे. त्यासाठी बाजारात काचेचे आवरण मिळते किंवा जिथे हवा लागणार नाही अशा ठिकाणी हा दिवा ठेवायचा आहे. हा विझू द्यायचा नाही, त्याची व्यवस्थित काळजी घ्यायची आहे.
माझ्याकडे एक गजरा होता, तो मी देवीला वाहिला आहे आणि त्याचबरोबर नागिनीच्या पानांची माळ देखील बनवली आहे. ही माळ घटाला बांधू नये, तर घटाच्या वर बांधावी आणि घटावर फक्त लटकावी. आता गणपती बाप्पाला आणि घटाला नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पाला मी गुडाचा नैवेद्य दाखवला आहे. घटाला तुम्ही 9 दिवसाप्रमाणे 9 नैवेद्य दाखवू शकतात. कोणी साखर दाखवू शकतं, कोणी गूळ दाखवू शकतं. आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर देवीला प्रार्थना करायची आहे. आता मी देवाजवळ फुलांची रांगोळी काढली आहे. तुम्ही पाहिजे तर वेगळ्या प्रकारचीही काढू शकता, रांगोळीचीही रांगोळी काढू शकता, पण माझ्याकडे फुले आहे त्यामुळे मी फुलांची काढत आहे. आता मी घंटेची देखील पूजा करत आहे. तिला फुल वाहत आहे, हळदी कुंकू वाहत आहे, अक्षता वाहत आहे. अशा प्रकारे ही घटाची पूजा मांडली आहे. 9 दिवसप्रमाणे तुम्ही रोज आरती करावी. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, या प्रकारची ही आरती तुम्ही करू शकता. की तुम्हाला जी सोपी वाटेल ती आरती तुम्ही या 9 दिवसात करू शकता. या 9 दिवसात सर्व नियम आपल्याला पाळायचे. घटाला एकटं सोडून कधी बाहेर जायचं नाही. या 9 दिवसामध्ये उपवास करावे, मांसाहारी अन्न टाळावे, कन्या भोजन द्यावे, गोरगरिबांची मदत करावी, आईची ओटी भरावी. त्यानंतर आईचा मंत्र म्हणावा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. देवीची आराधना करायची, मनोभावे पूजा करायची. मनोभावे पूजा आणि आराधना केल्याने तुमचे मनोवांछित फळ हे तुम्हाला नक्की मिळेल. देवी तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर प्रदान करो अशीच तिच्या चरणी माझी इच्छा. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.